उद्योजक मित्रांनो नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच P C K food tech solutions private लिमिटेडमध्ये. उद्योजक मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन व्यवसाय घेऊन आलेलो आहे. त्या व्यवसायाचं नाव आहे मसाला निर्मिती व्यवसाय. हा व्यवसाय तुम्ही कशा प्रकारे चालू करू शकता, कोणत्या भागामध्ये हा व्यवसाय चालेल, यासाठी लागणारे रॉ मटेरियल कोणते, मसाल्यांचे कोणकोणते प्रकार आहेत, त्यासाठी लागणारे अत्यावश्यक कोणते लायसन्स आहेत, त्यासाठी लागणारे मशीन सामग्री कोणती, तुम्हाला नफा किती मिळू शकतो, तुम्हाला कोणत्या गोष्टींवरती जास्त लक्षपूर्वक काम करायचं आहे, या सगळ्या बाबींवरती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत असणारे ओम पाटील सर, जे की आपल्याला हा व्यवसाय कसा सुरू करायचा याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहेत. तर चला उद्योजक मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण त्यांची इंट्रोडक्शन करून घेऊयात. नमस्कार सर, आमच्या व्ह्युअर्सला तुमची इंट्रोडक्शन करून द्या सर.
नमस्कार सर. नमस्कार दर्शकांनो, मी P C K food tech solution private limited तर्फे आज जो आहे मसाला उद्योग जो आपण कन्सेप्ट घेतला आहे मसाला उद्योग आपल्या यूट्यूब चॅनल थ्रू, तर त्याविषयी सरांनी मला बोलवलं आणि सांगितलं की आपल्याला व्ह्युअर्सला जे आहे व्ह्युअर्सचे काही क्वेश्चन्स येतात की ज्या महिला आहेत किंवा छोटे छोटे खेडेगाव आहेत इथल्या लोकांसाठी आपण काय करू शकतो, कशा पद्धतीचे बिझनेस आपण करू शकतो.
बरोबर,
तर मसाला हा जो विद्यो उद्योग आहे हा कुठेही चालणारा हा उद्योग आहे, शहरी भागात असेल तर त्याबद्दल सरांनी म्हटले की आपल्याला असा एक व्हिडिओ बनवायचा आहे, तर तुम्ही येऊ शकता का? म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण या मसाला उद्योग संदर्भात आज पूर्ण माहिती घेऊया.
नक्कीच नक्कीच सर. सर आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघावा या. तर उद्योजक मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. या व्हिडिओमध्ये मसाला निर्मिती व्यवसाय तुम्ही कसा चालू करू शकता याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नमस्कार सर, आज जो सर्वप्रथम पहिला जो प्रश्न असणार आहे, हा मसाला व्यवसाय आपण कुठे चालू करू शकतो, कोणत्या भागामध्ये चालू करू शकतो आणि काय स्कोप असणार आहे या व्यवसायासाठी?
नमस्कार. आता सुरुवातीला घेतलं तर सर मसाला म्हणजे फूडमध्ये येतो.
बरोबर
आजकाल फूड एनी म्हणजे कुठेही चालणारा प्रॉडक्ट आहे. फूड म्हणजे प्रत्येक हॉटेल्सला मसाला हा प्रत्येक हॉटेलला, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक किराणा स्टोअरवर, प्रत्येक मॉलमध्ये, म्हणजे हा कोणत्याही भागामध्ये, म्हणजे शहरी भागापासून ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवर लागणारा प्रॉडक्ट आहे. त्यामुळे डिमांड ही वाढतच चालली आली आहे.
बरोबर बरोबर
आपले लोकसंख्या भारताची वाढती तशी त्यामुळे डिमांड आपल्या मसाल्याची, फूड प्रॉडक्ट्सची वाढत चालली आहे, तशी देखील मसाल्याची. आणि लोक आज प्रेफर करतात चविष्ट खाणं, चविष्ट खाणं प्रेफर करतात.
बरोबर
त्यानुसार मसाला जर आपण जास्त क्वालिटीचा किंवा एक टेस्टी टाकलं, त्याला टेस्ट आणली तर तुमची युनिकता पण त्याच्यामध्ये एक वेगळी येते आणि तुम्ही त्यात ब्रँड बनवू शकता. तर अशा पद्धतीने मसाला म्हणजे असं कुठं त्याला पर्टिक्युलर नाहीये की तुम्ही याच एरियात केला पाहिजे किंवा त्याच नाही.
बरोबर
ग्रामीण भागापासून शहरी भागामध्ये तुम्ही कुठेही हा बिझनेस करू शकता आणि लहानात लहान पासून ते मोठ्यात मोठा प्रोजेक्ट पण तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता.
बरोबर. तर हा जो व्यवसाय आहे मसाला निर्मिती, आता याच्यासाठी यंत्रसामग्री तर आपण बघणारच आहोत की मशिनरीज कोणत्या लागतात.
येस, शंभर टक्के.
त्याचबरोबर माझा सर्वात प्रथम प्रश्न असणार आहे की सर, तुम्ही मसाला कोणकोणत्या प्रकारचे बनवू शकता आणि हा हा मसाला जो बनवलाय हा तुम्ही विक्री कुठे करणार आहेत? कारण लोकांना बनवायचं तर माहित आहे कसा मसाला बनवला जाऊ शकतो, कुठे तयार करू शकतो हा पण माहित आहे, पण हा विक्री कुठे केला जाऊ शकतो याबद्दल माहिती नाहीये.
येस,
तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न सर. आता याच्यामध्ये कसं आहे की मसाल्यामध्ये पण प्रकार आहेत, गरम मसाला, मिरची मसाला, धने मिरे, चिकन मसाला, मटन मसाला, अशा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
बरोबर बरोबर
तर जर मोठा प्रोजेक्ट करत असलो तर आपण एका प्लांटमध्ये तुम्हाला हे मसाले होणार. त्यामध्ये अजून एक प्रकार आहे हळद.
बरोबर. हळद.
हळद जी असते टफ असते, म्हणजे ही पण बऱ्याच जागेवर लागते, आयुर्वेदिक क्षेत्रात लागते, मसाल्यामध्ये लागते, खाण्याकरता लागते, कॉस्मेटिक क्षेत्रात पण लागते.
बरोबर बरोबर
म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारात म्हणजे वेगवेगळ्या तुम्ही त्यात करू पण शकता. अशा पद्धतीची हळद सुद्धा आहे याच्यामध्ये.
बरोबर
तर तुम्हाला विकायचं कुठे आणि बनवायचं कसं याचं पूर्ण नॉलेज दिलं जातं आपल्या कंपनीतून. पहिली तर गोष्ट याच्यामध्ये काय आहे की मसाला वेगवेगळ्या प्रकारचा तुम्ही करू शकता, फक्त रॉ मटेरियल तुम्ही खरेदी कसं करताय, कुठून करताय, तुमच्या अराउंडमध्ये कोणतं रॉ मटेरियल आहे.
बरोबर
म्हणजे आजकाल उद्योग करायचा आहे आपल्याला, पण आपल्या अवतीभोवती लोकांना समजत नाही आपण उद्योग करतो तर आपल्या अवतीभोवती इझिली अवेलेबल आपल्या दारात आणि कमी कॉस्टिंगमध्ये आपल्या दारात कसं अवेलेबल होईल मसाला.
बरोबर
म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल घ्या, तुम्ही मिरची मसाला करायचा आहे तर मिरची आपल्या जवळच्या भागात कमी दरात आपल्या दारात कशी मिळेल याच्यावर जास्त फोकस करणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर
ही दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. आता शेवटी तुम्हाला मी पहिले सांगितलं की जसं किराणा स्टोअर आहेत, आजूबाजूला आपल्या जेवढे पण किराणा स्टोअर आहेत, होलसेलर्स आहेत, डिस्ट्रीब्युटर्स आहेत, किराणा होलसेलर्स असतील मोठे, मोंढा असेल आपल्या आजूबाजूला, त्यानंतर जर मेट्रो सिटी असेल पुण्यासारखी किंवा संभाजीनगर सारख्या मोठ्या सिटी असतील तर इथं मॉलच वेगवेगळे, या मॉलमध्ये क्वांटिटीने लागतो.
बरोबर बरोबर.
आणि तुम्ही आजकाल जर बघितलं असेल तर हॉटेलचं फॅड आहे महाराष्ट्रामध्ये.
नक्कीच.
हॉटेल्समध्ये जर तुम्ही जर उतरले, हॉटेल्स चांगल्या धरल्या तर हॉटेल्समध्ये इतक्या क्वांटिटीमध्ये मसाला लागतोय आजकाल खूप, आणि लोक चविष्ट खाण्याला प्रेफर करतात.
बरोबर.
तर आपण जर आपल्या मसाल्यामध्ये काही टेस्ट टाकली आणि एक चांगल्या पद्धतीचं क्वालिटी मटेरियल बनवलं तर नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे सर.
नक्कीच नक्कीच. म्हणजे यामध्ये हा जो म्हणजे हा जो व्यवसाय आहे यामध्ये तुमचा हळद पावडर असेल, मिरची पावडर असेल, धना पावडर असेल, मटन मसाला असेल, चिकन मसाला असेल, या सर्व प्रकारचे मसाले आपण बनवून मार्केटमध्ये सेल करू शकतो.
येस, सगळ्या प्रकार. येस सर, येस सर, शंभर टक्के.
बरोबर. तर हा जो व्यवसाय आहे हा सुरू करण्यासाठी एक साधारणपणे भांडवल किती लागेल आणि हा कोणत्या स्तरावरती आपण तयार सुरू करू शकतो?
आता आपल्या बजेटनुसार याच्यावर आहे, म्हणजे असं नाही की आपल्याला दहा वीस लाख पाहिजेत किंवा पंचवीस तीस लाख असावे.
बरोबर
जर आपल्याला लहान लहान म्हणजे तीन दोन दोन तीन लाखापासून पण आपण चालू करू शकतो, ते आपण पंचवीस तीस मग ॲज पर your capacity, जशी कस्टमरची कॅपॅसिटी त्याला मोठं त्याला माहिती आहे आता मी विकू शकतो तर तो करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
पण आपण सुरुवात जर करायची म्हटलं तर आपण एक तीन चार लाखापासून पण आपण करू शकतो असं.
म्हणजे छोट्या स्केल पासून जरी आपण हा व्यवसाय सुरू केला.
हो हो, अगदी तुम्ही घरती वन सिंगल फेजमध्ये एक छोटं मशीन आहे एक चाळीस पन्नास हजारापर्यंत, तिथून देखील तुम्ही करू शकता. पण तुम्हाला मार्केटला जर क्वालिटी द्यायची आहे, सगळ्या गोष्टी करायच्या, ऑटोमॅटिक सेटअप लावायचे, तर मग त्याला अजून बजेट वाढणार ह्या सगळ्या गोष्टी.
ओके. बरोबर. म्हणजे विविध प्रकारचे मसाले बनवण्यासाठी विविध प्रकारचे यंत्रसामग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याच वेळेस तुम्ही हे मसाले चांगल्या क्वालिटीमध्ये बनवू शकता.
शंभर टक्के, शंभर टक्के.
बरोबर बरोबर. तर उद्योजक मित्रांना बहुतेक वेळा अडचणीला सामोरे जावं लागतं, म्हणजे हा कुठला पण व्यवसाय असू द्या त्याच्यामध्ये कुठे ना कुठे अडचणी असणार आहे उद्योजक मित्रांनो.
शंभर टक्के आड
तर हा व्यवसाय सुरू करत असताना काही अडचणी येऊ शकतात का, या लक्षात घेणं गरजेचं आहे.
येस,
म्हणजे ती अडचणींवरती अगोदर काम करा, त्यानंतर आपण हा व्यवसाय चालू करू शकतो.
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या आजूबाजूला आपल्या अराउंडमध्ये रॉ मटेरियल आपल्याला किती इझिली अवेलेबल होतं हे सगळ्यात महत्वाचं, आणि कमी कॉस्टिंगमध्ये आपल्याकडे कसं येतं.
हा,
सेकंड थिंग, त्याच्यामध्ये बघा मशिनी आल्याच्या नंतर मशीन्स तुमचं वर्क करणार आहेत, त्यातून तुम्हाला ते प्रॉडक्ट काढणार आहे.
बरोबर
पण तुमच्याकडे मार्केट सर्वे, मार्केट बाजारभाव काय आहे, कारण आपल्याला गुणवत्ता पण मार्केटला द्यावा लागणार आहे आणि गुणवत्तेसोबत आपल्याला कॉम्पिटेटिव्ह प्राइस पण द्यावा लागणार आहे.
बरोबर, नक्कीच,
जर आजकाल ऑलरेडी मार्केटमध्ये ब्रँड्स अवेलेबल आहेत, पण त्या ब्रँडला जर तुम्हाला बीट करायचे तर तुम्हाला प्राइसिंग ही कॉम्पिटेटिव्ह द्यावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्यांच्यापेक्षा कमी द्यावं लागेल मार्केटमध्ये आपल्या स्वतःचा ब्रँड बनवायचा.
बरोबर, हा हा, बरोबर,
तर आता ब्रँड गुणवत्ता कशी आणायची, आता मी मल्टिपल सांगितलं जसं तुम्हाला की मल्टिपल मसाले याच्यामध्ये बनवू शकता तुम्ही, मसाला चिकन वगैरे.
नक्की,
तर याच्यामध्ये फॉर्म्युलेशन आहे साहेब.
ओके,
फॉर्म्युलेशनसाठी मी स्वतः फूड टेक्नॉलॉजिस्ट आहे, माझ्याकडे जी टीम आहे ती पण ॲज अ फूड टेक्नॉलॉजिस्ट बॅकग्राऊंडला बिलॉंग करते. तर आपल्याकडून म्हणजे महाराष्ट्रातला मोठा ग्रुप आहे आपला, ज्याच्यामध्ये एक पाचशे सहाशे फूड टेक्नॉलॉजिस्ट आहेत, ज्यांनी बऱ्याच एम एन सी कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे. तर जो नवउद्योजक होऊ करतोय त्याला आपण ते पण सहकार्य करतोय की तुम्हाला फॉर्म्युलेशनमध्ये पण मदत करतोय, तुमच्या भागात चालणारे.
बरोबर बरोबर. जसे की मटन मसाला करायचा आहे, चिकन मसाला करायचा आहे किंवा हळद पावडर करायची, मिरची पावडर करायची, त्याच्यामध्ये फॉर्म्युलेशन्स यूज केलं जाते.
येस येस, त्याच्यामध्ये तुम्ही
बरोबर
यस, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अजून फॉर्म्युलेशनचा प्रकार असा की आपण काय देतोय मार्केटला, काहीतरी युनिकता. आज काय आहे की तुम्ही काहीतरी वेगळं दिलं तर मार्केट लगेच कॅप्चर करतंय, तर ते सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर
जर कोणी पण नवीन उद्योग करायचं बघतोय तर कॉपी पेस्टपेक्षा काहीतरी मी नवीन करतोय, म्हणजे मसाल्यामध्ये पण अजून एक वन स्टेप पुढे जाऊन काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न जर त्याने केला तर शंभर टक्के त्याला यश मिळणार आहे. दुसरी गोष्ट त्यामध्ये दक्षता अशी घ्यायची, जर आज आपण सस्टेनेबल राहायचंय, म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवणार तुम्ही बिझनेसमध्ये तरच बिझनेस यशस्वी राहणार.
बरोबर,
तुम्ही जर रोज प्लांट पाच तास सहा तास चालवताय तरच हा मसाला प्लांट तुमचा सक्सेस राहणार.
नक्की,
जर तुम्ही एक वर्ष प्लांट चालवला तर तो प्लांटमध्ये तुम्ही ज्यावेळेस चालवणार आहे त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार आहे जानेवारीमध्ये मिरची मिरचीचे भाव काय होते, फेब्रुवारीमध्ये काय होते.
बरोबर
म्हणजे हे रेट्स खूप महत्वाचे आहेत. हे जी डायरी जर तुमच्याकडे असेल तर नेक्स्ट इयरला तुम्ही ती होल्ड करून ठेवणार.
बरोबर
ज्यावेळेस तुमचे रेट्स कमी असतात त्या महिन्यामध्ये तुम्ही मिरची असेल, धने असेल, मिरे असेल, हळद असेल, ही तुम्ही होल्ड करून ठेवणार.
बरोबर बरोबर
तर याने काय होणार, तुमचा प्रॉफिट रेशो जो तीन रुपये चार रुपये किलो मागं राहतोय, दहा रुपये किलो मागं राहतोय, तो वीस पंचवीस वर पण नेऊ शकता तुम्ही.
बरोबर. म्हणजे ग्राउंड लेवलचा अनुभव आपल्याला कुठेतरी कामाला येणार आहे.
हे तुम गरजेचं आहे, त्याशिवाय सक्सेसफुल होऊ शकत नाही.
बरोबर. तर समोरचा प्रश्न असणार आहे सर की हा मसाला निर्मितीची प्रोसेस काय आहे नेमकी, म्हणजे तुम्हाला रॉ मटेरियल खरेदी करण्यापासून तर मसाला तयार करण्यापर्यंत ही नेमकी प्रोसेस काय असणार आहे?
तर सुरुवातीला कसं याच्यामध्ये तुम्ही रॉ मटेरियल कोणतं खरेदी करणार, फॉर एक्झाम्पल आपण घेतलं मिरची, मिरची रॉ मटेरियल खरेदी करणार तुम्ही कुठून करणार, एखाद्या होलसेलर वेंडर कडून, कृषी उत्पन्न समितीकडून किंवा शेतकऱ्यांकडून.
बरोबर
तर याच्यामध्ये थोडा काडी कचरा असू शकतो, तो साफ करण्याची आपल्याला जिम्मेदारी, कारण आपण एक फूड हायजेनिक, कारण हा प्लांट आपण फूडसाठी बनवतोय, त्यामुळे हायजीन मेंटेन करणं सगळ्यात महत्वाचं आहे याच्यात.
बरोबर बरोबर, नक्कीच नक्की, नाही.
हायजीन मेंटेन करणं, कारण थोडं जरी प्रॉब्लेम असला तर आपला ब्रँडला प्रॉब्लेम होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे हायजीन मेंटेन करणं मोस्ट पॉईंट आहे याच्यामध्ये.
बरोबर.
तर सा काडी कचरा जे असेल त्यातला आपल्याला क्लिअर करणे.
बरोबर.
त्यानंतर क्लिअर केल्याच्या नंतर मिरची जी आहे आपल्याला ती भाजायची. भाजायची भाजायचं कारण काय की त्यातलं मॉइश्चर पण निघणार आणि दुसरं ड्राय होणार ती पूर्ण.
ओके.
ड्राय झाल्याच्या नंतर मिरची भाजल्याच्या नंतर एक वेगळा टेस्ट येतो तिला.
ओके.
मसाल्याची शेल्फ लाईफ पण वाढते आणि तिला टेस्ट पण वेगळा येतो.
ओके. म्हणजे रॉ मटेरियल घ्यायचंय, त्याला भाजायचंय, त्यानंतरची समोरची प्रोसेस काय असणार आहे?
त्यामुळे सगळ्यात पहिले भाजून घेणे, भाजायचं आपल्याला. भाजल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला जर तुम्ही मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट करता तर त्याला आपल्याला फर्स्ट स्टेजमध्ये ग्राइंड करायचं आहे. म्हणजे दोन स्टेजमध्ये जर आपण प्रोसेस करतोय, कारण काही विभागात बारीक मसाला लागतो, काही विभागात त्याच्या ठोकर मसाला लागतो. त्या विभाग त्यानुसार जर आपल्याला पहिले फर्स्ट स्टेजमध्ये ग्राइंड करून घ्यायचं म्हणजे त्याची पावडर बनवायची, क्रश करायचे सरळ सरळ.
बरोबर. ओके.
पावडर फॉर्ममध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आता हे तर परत मी तुम्हाला एक्सप्लेन करतो मशीन बाय बाय, पण तुम्हाला आता एक प्रोसेस सांगतोय.
बरोबर.
ग्राइंड केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये चाळायचे, काही इन केस काही पार्टिकल्स आले तर लहान मोठे पार्टिकल्स आले, एक सेम फॉर्ममध्ये मटेरियल तुम्हाला आउटपुट मिळण्यासाठी तुम्हाला त्याला चाळायचे.
बरोबर. ओके.
चाळल्याच्या नंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की मिक्सिंग करायची त्याच्यामध्ये, एक मिक्सर नावाच्या मशीनमध्ये मिक्सिंग कराय मिक्सिंग करायची, कारण तिथं तुमची क्वालिटी इन्क्रीज होणार आहे, गुणवत्ता वाढणार आहे.
बरोबर.
जिथे तुम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की फूड ॲडिटिव्ह, फूड प्रिझर्वेटिव्ह, जेणे की तुमची शेल्फ लाईफ, जिथं तुमचा मसाला एक एक महिना टिकणार आहे तिथं आपल्याला सहा महिन्यावर कसा नेता येईल त्याची शेल्फ लाईफ ती वाढवण्यासाठी ते मिक्सरमध्ये मिक्सिंग करण्यात आपल्याला फूड ॲडिटिव्ह म्हणजे एक प्रकारचे क्वालिटी इन्क्रीजिंग प्रॉडक्ट त्यामध्ये आपल्याला टाकणे.
बरोबर. ओके. ओके. टाकायचे. बरोबर.
तर ही झाली तुमची प्रोसेस, सोपी आहे.
ओके.
भाजणे, दळणे, त्यानंतर चाळणे आणि मिक्स करणे, नंतर पॅकेजिंग करणे तुम्ही चांगल्या पद्धतीची,
ओके. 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 म्हणजे ही प्रोसेस पण सोपी आहे, म्हणजे असं काही क्रिटिकल नाहीये की याच्यामध्ये तुम्हाला प्रोसेस करत असताना काही अडचणी येतील.
सोपी आहे,
म्हणजे बरोबर.
काय बिलकुल अडचण नाही त्याच्यात.
बरोबर. आता हा जो व्यवसाय आहे हा गव्हर्नमेंट काही लायसन्स याच्यामध्ये असणं गरजेचे आहेत का? जे उद्योजक नवीन सुरू करतायत, ज्याला हा व्यवसाय चालू करायचा आहे, त्याच्याकडे काही लायसन्स असणं गरजेचं आहेत का यामध्ये?
येस सर, सगळ्यात महत्त्वाचं लायसन म्हणजे जर आपण चांगल्या क्वालिटीचं मटेरियल बनवतोय किंवा चांगल्या लेवलमध्ये करतोय, पाचशे किलो दोनशे किलो पर आवर म्हणजे दोन टन किंवा एक टन पर डेला आपण जर मसाला बनवतोय किंवा शंभर किलोही असू द्या, शेवटी आपण मसाला बनवतोय, मसाला हा माणसाच्या जीवनासाठी, ह्युमन बिईंगसाठी लागणार आहे आणि आपण त्यांच्या जीवाशी खेळण्यासारखे आहे.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लायसन म्हणजे फूड लायसन. त्याशिवाय तुम्ही ह्या बिझनेसमध्ये काम करू शकत नाही.
बरोबर. फूड लायसन आपल्याला कंपल्सरी असणार आहे.
फूड लायसन लागणार म्हणजे लागणार. F S S A I ह्या लायसनमध्ये तुम्हाला त्याच्यावर त्याचा नंबर असतो, म्हणजे आपल्या पॅकेजिंगवर त्याचा नंबर येणार आहे, त्याचा बॅच वाईज कितीला काढली काय.
बरोबर.
तर हे फूड लायसन्स सगळ्यात महत्त्वाचं नंबर एक.
ओके. ओके.
नंबर दोन मध्ये तुम्ही जर उद्यम मोठ्या प्रमाणावर करताय तर उद्यम आधार, एम एस एम ईचं जे उद्यम आधार आहे ते तुम्हाला याच्यात लागणार आहे.
ओके.
त्यानंतर शॉप ॲक्ट, त्यानंतर जर आपण कुठं करतोय, समजा फॉर एक्झाम्पल ग्रामपंचायतीच्या एरियात करतोय तर ग्रामपंचायतीचं नाहरकत प्रमाणपत्र, त्यानंतर जर आपण नगर परिषदच्या एरियात करतोय तर नगर परिषदचं नाहरकत प्रमाणपत्र, म्हणजे डॉक्युमेंटरी लिगल राहणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
ओके. ओके. ते एन ओ सी पण आपल्याला गरजेचे आहे.
एन ओ सी हे चार डॉक्युमेंट.
त्याचबरोबर काही जीएसटी सर्टिफिकेट वगैरे असणं गरजेचं आहे का व्यवसायामध्ये?
महत्वाचं. जीएसटी सर्टिफिकेट आता तुम्ही जर ऑलरेडी बिझनेसमध्ये असाल तर तुमचा टर्नओव्हर ज्यावेळेस चाळीस लाखाच्या पुढे जातोय तर त्यावेळेस ते जीएसटी सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे.
ओके
म्हणजे असं सुरुवातीला एवढं काय हे नाहीये त्याच्यामध्ये.
ओके ओके म्हणजे सुरुवातीला विदाऊट जीएसटी पण आपण हा व्यवसाय चालू करू शकतो, म्हणजे अ, कमी टर्नओव्हर असेल तर, जास्त टर्नओव्हर असेल तर बरोबर.
हा, म्हणजे येस, कमी टर्नओव्हर. आपण एक स्टार्टअप करणाऱ्या उद्योगांसाठी उद्योजकांसाठी त्याची गरज नाहीये सुरुवातीला.
ओके, आणि अ, याच्यामध्ये ट्रेडमार्क, जसं की अ, नावाचा ट्रेडमार्क असतो, तो ट्रेडमार्क घेऊ शकतात का उद्योजक मित्र, किंवा ते गरजेचं आहे का?
घेऊ शकतात, गरजेचं आहे ना साहेब. जर आपल्याला मार्केटमध्ये यशस्वी व्हायचं आहे, आपला स्वतःचा काहीतरी ब्रँड बनवायचा आहे, त्यावेळेस ट्रेडमार्क घेणं गरजेचं आहे ना.
बरोबर, म्हणजे ज्या व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय चालू करायचा, स्वतःचा ब्रँडनी चालू करायचा आहे, त्याला ट्रेडमार्क असणं गरजेचं आहे.
आज येस येस आज आता आमच्या कंपनीचं पीसीके नाव ट्रेडमार्क आम्ही घेतलेलं आहे म्हणून आपलं नाव कोणी यूज करू शकत नाहीये.
ओके,
म्हणजे हा ट्रेडमार्क घेतला तुम्ही, उद्या मोठे जातात, तुम्ही ब्रँड केला तर तुमचा ट्रेडमार्क कोणीही घेऊ शकतो.
बरोबर.
त्यासाठी त्याची काळजी पहिलेच घेतलेली बरी आहे. त्यामुळे ते घेणं तर खूप गरजेचं आहे. मी तर ते सांगेल घ्यावा.
ओके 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 नाही, अं, तुम्ही दिलेली माहिती तर खूप छान होती. मला अजून डीपमध्ये जाऊशी वाटतं या व्यवसायामध्ये की यासाठी मशिनरीज कोणत्या आहेत आपल्याकडे आणि त्या मशिनरीचं काम काय असणार आहे ते आपण एक ग्राउंड लेवलला बघू शकतो का या ठिकाणी?
येस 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 मी तर उलट व्ह्युअर्ससाठी तुमच्या एकदम चांगली गोष्ट आहे की त्यांना जर समोरासमोर सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या तर त्यांना म्हणजे एक क्लॅरिटी येईल पूर्ण.
ओके,
तुम्हाला मी पूर्ण मशीन्स कशा चालतात, म्हणजे कशा वर्क, त्याची प्रोसेस काय आहे नेमकी, ह्या गोष्टी आपण त्यांना दाखवू शकतो.
हो,
काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही येस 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 काही प्रॉब्लेम
चला मग लाईव्ह आपण व्हिडिओ मध्ये बघूयात की अ, याची मसाला निर्मिती करण्यासाठी कोणत्या मशिनरीज वापरल्या जात आहेत. जसं की मागे हा सेटअप लावलेला आहे आपण, की या सेटअपमध्ये कोणकोणत्या मशिनरी गरजेच्या आहेत, घेणं गरजेचं आहे, ऑटोमॅटिक करू शकतो, मॅन्युअल करू शकतो, सेमी करू शकतो, तर ती थोडी माहिती आमच्या दर्शकांना तुम्ही द्या.
सर, बिलकुल
तर उद्योजक मित्रांनो, आपण आता प्रोसेस बघत आहोत की मसाला निर्मिती करण्यासाठी कोणकोणते उपकरणं गरजेचे आहेत. ओम सर आपल्याला याबद्दल माहिती देत आहेत. सर, हे जे सुरुवातीला प्रथम मशीन दिसतं, या मशीनचं काय काम असणार आहे?
सर, हे स्क्रू कन्व्हेअर नावाचं मशीन आहे.
ओके,
याच्यामध्ये स्क्रू असतात असे.
हा,
स्क्रू कन्व्हेअर म्हणजे ऑटोमेशनसाठी जर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये प्लांट करताय, फॉर एक्झाम्पल दोनशे किलो, तीनशे किलो, पाचशे किलो, तर हे लावणं गरजेचं आहे सर.
हो, म्हणजे हा रॉ मटेरियल कन्वे करण्यासाठी आपण अ, वापरणार आहे.
कन्वे करा म्हणजे इथं जर बघितलं तुम्ही, हे याच्यामध्ये तुम्ही रॉ मटेरियल एकदाच टाकलं दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो, चाळीस किलो, त्यानुसार हे बनवलेलं असणार आहे.
बरोबर. ओके,
किंवा याच्या साईडला सिव्हिल वर्कने आपण त्याला तिथं आपला ज्यावेळेस साईड इंजिनियर येणार आहे त्यावेळेस तुम्हाला ते सिव्हिल वर्क करून दिलं जाणार आहे.
हो,
तर हे फक्त ऑटोमेशनसाठी एका जाग्यावरल्या मिरच्या किंवा धने मिरे जे असेल ते तुमचं एका जागेवरून स्क्रू थ्रू तुमचं समोर समोरच्या मशीन.
ओके ओके. अ, आता ह्या समोरचं जे मशीन दिसतंय आपल्याला, हे मशीन काय आहे, या मशीनचं नाव काय आहे आणि याचं काम काय असणार आहे?
हे रोस्टर आहे सर.
ओके,
हा मसाला जो तुम्हाला मी सांगितलं प्रोसेसमध्ये भाजावा लागतो आपल्याला, तर भाजण्यासाठी हे रोस्टर आहे.
हो हो,
आता तुम्ही म्हणताल भाजायचं कसं, तर याला इथं गॅस ऑपरेटेड आहे, इथं शेगडीचं आपल्याला दिलेलं आहे आणि गॅस ऑपरेटेड हे रोस्टर आहे.
ओके, हो, ओके, म्हणजे इथे आपला गॅस पेटणार आहे, याच्या आतमध्ये ज्यावेळेस मिरची जाईल त्यावेळेस हा भाजून देणार आहे, आपल्याला भाजायचं काम करणार आहे.
म्हणजे हो हो भाजणार हा गोल फिरतोय सर, गोल म्हणजे मिरची पडते त्यावेळेस प्रत्येक मिरची भाजली पाहिजे, युनिफॉर्म युनिफॉर्मली सगळी मिरची भाजली पाहिजे, म्हणजे क्वालिटी आपल्याला सगळ्यांची सेम आली पाहिजे.
ओके, हा, ओके
त्याकरता हे युनिफॉर्म असं पूर्ण फिरतं हे सर्क्युलर मोशन मध्ये
ओके, म्हणजे याच्यात धने असू, मिरची असू, सगळ्या प्रकारचे मसाले हा मशीन आपल्याला भाजून देतोय.
भाजून देणार.
बरोबर. तर बरोबर.
रोस्टर नाव आहे.
आता म्हणजे पहिली प्रोसेस तुमचं रॉ मटेरियल टाकलं तुम्ही, हे रोस्टर मध्ये भाजलंय, तर भाजल्यानंतर ते समोरचा आता हा परत एकदा कन्व्हेअर दिसतोय मला,
As it is same first स्टेजला जो होता की याच्यातलं जे भाजलेलं मटेरियल आहे हाताने काढण्यापेक्षा याला क्विल्ट करायचं आहे आपल्याला.
बरोबर. हा. ओके, म्हणजे याला गिअर असणार आहे, गिअरने टिल्ट होणार आहे.
हा इकडे पण येतो, गिअर असणार आहे, ह्याला क्विल्ट करायचं आहे पूर्ण.
हा.
याच्यातलं जे मटेरियल तुम्ही यात टाकलं परत हा उचलतोय Same as it is जसं मी पहिले सांगितलं.
okay. हा.
त्यानंतर इथे एक छोटा आपण एक फीड कंट्रोलिंग टँक दिलेला आहे.
ओके.
आता जर डायरेक्ट तुम्ही खालची मशीन, तुम्हाला जसं मी प्रोसेसमध्ये सांगितलं की दळायचं आहे आपल्याला, आता इथं दळायची प्रोसेस होणार आहे
बरोबर. म्हणजे सेकंड प्रोसेस जे आहे आता याच्यामधनं मटेरियल तुमच्या या दळण्याच्या मशीन मध्ये जाणार आहे.
दळण्याच्या मशीनमध्ये जाणार आहे.
म्हणजे या मशीनला काय नाव आहे, याला काय बोलतात?
याला ग्राइंडर ब्लोअर पल्वरायझर म्हणतात त्याला, किंवा ग्राइंडिंग होणार मटेरियल दळायचं.
ओके, हा हा. म्हणजे या मशीनचं काम दळायचं असणार आहे.
हा,
म्हणजे भाजलंय, भाजल्यानंतर इथं आपलं मटेरियल दळलं जाणार आहे.
मध्ये त्याच्यामध्ये जाळ्या असतात, एक एम एम, दोन M M, zero point five M M.
ओके. हा हा.
आपल्या भागात कोणता प्लांट चालतो, आपल्या भागात कोणतं मसाला चालतो, त्यानुसार त्याच्यामध्ये आपण त्याच्यात स्क्रीन्स टाकू शकतो. पूर्ण प्लांट म्हणजे आपल्या भागात जो चालतो ती क्वालिटी आपल्याला त्यात मिळणार आहे त्या पद्धतीने.
ओके. ओके. म्हणजे आता याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅपॅसिटीमध्ये मशीन उपलब्ध असतात की फक्त हेच याच साईज मध्ये असतात?
याच्यामध्ये तुम्ही जर गेले तर एक चाळीस तीस किलो पर आवर पासून, म्हणजे वेगवेगळ्या चाळीस तीस किलो पासून आपल्याकडे मग ॲज पर कॅपॅसिटी जेवढी मोठी तुमची डिमांड आहे आपण तेवढे मोठे प्लांट बनवतो, असं काही प्रॉब्लेम मोठ्या पण अगदी चाळीस ते पन्नास किलो पासून एक टन दोन टन जसं पाहिजे आपल्याला तसं त्या हिशोबाने.
ओके, म्हणजे एक छोट्यापासून मोठ्या स्केल पर्यंत या मशिनरी बनवू शकतात. ओके. बरोबर. आता हे जे दळलेलं आहे मटेरियल, हे दळून हे समोर परत एकदा मला वाटतं कन्व्हेअरच आहे, यामध्ये माल तुमचा कन्व्हे होणार आहे.
यस
हा.
सर, इथं कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही इथं दळल्याच्या नंतर मसाला आहे, शेवटी डोळ्याला त्रास होईल तुमच्या, जर लेबर असतील तर जे पण काम करणारे लोक आहेत त्यांच्या हाताला डोळ्याला किती त्रास होईल, कारण त्याची धूळ होऊ शकते.
हा.
तर याला आपण अपग्रेडेड सिस्टम आहे, म्हणजे हे हवेच्या जोराने वर येणार आहे मटेरियल,
बरोबर. ओके, म्हणजे पूर्वीच्या ज्या मशीन होत्या डस्ट टाकणार, ठसका होणार, या मशीन मध्ये ठसका होणार नाही, डस्ट होणार नाही.
बिलकुल डस्ट होणार नाही याच्यामध्ये, बिलकुल तुम्हाला काहीच प्रॉब्लेमच नाही. म्हणजे इथून तुम्ही या ब्लोअरच्या थ्रू आलं तर हा आता थोडं पॅकेजिंग केलेलं आहे, इथं एअरलॉक सिस्टम म्हणते त्याला, जेणेकरून एअरलॉक सिस्टम म्हणजे बिलकुल धूळ एकदम ही हवा बाहेर येऊनच देत नाही, एअरलॉक करतं ते.
ओके. हा. ओके. ओके, म्हणजे डस्ट कलेक्ट करायचं एकंदरीत काम करणार आहे.
येस येस, त्याचं नावच त्या मशीनचं आपण एअरलॉक आहे, म्हणजे लॉक केली जाते तिथे एअर, आणि तुमच्या एकदम इझिली तुमचं मटेरियल इथं टाकलं जातं.
ओके. ओके.
मग इथून तुमचं
ओके, आता या ठिकाणी टाकल्यानंतर ही समोरची process
same as it is तेच स्क्रू कन्व्हेअर कन्वे करण्यासाठी.
हा.
आणि Then हा जो प्लांट आहे डबल स्टेज मसाला ग्राइंडिंग आहे,
हा हा. म्हणजे हा जो आता सेटअप आपण बघतो व्हिडिओमध्ये, एक साधारणपणे किती कॅपॅसिटीचा असू शकतो हा?
हा तुमचा एक दोनशे ते तीनशे किलो कॅपॅसिटीचा आहे पर आवर.
दोनशे केजी पर आवर. म्हणजे याच्यामध्ये डबल स्टेज ग्राइंडिंग होते. आता हा जो पल्वरायझर आहे तो फर्स्ट स्टेज आणि हा ही सेकंड स्टेज असणार आहे.
Yes yes, हाही second stage same as it is मध्ये ग्राइंड होणार मटेरियल हवेच्या जोराने तुमचं उचललं जाणार ह्या टँकने, ह्या टँकनुसार परत तुमचं ह्या सायक्लॉन टँकला येणार आणि सायक्लॉन टँकमध्ये एअर लॉक थ्रू तुमचं परत सेम ॲज it is तुम्ही व्हिडिओ दाखवा वाटल्यास सेम ॲज it is तुमचं कन्व्हेअर होणार.
बरोबर, कन्वे होणार आहे. ओके, आता कन्वे झाल्यानंतर हे समोरचं जे मशीन आहे या मशीनचं काय काम असणार आहे सर?
हे मशीन साहेब म्हणजे आपलं चाळायचं मशीन, तुमचा जो मसाला आहे दोन्ही ग्राइंडर मधून आपण काढलाय, शंभर टक्के बारीक झालाय एकदम, कारण डबल स्टेज केलाय आपण.
ओके. बरोबर.
गुणवत्तेमध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही, त्यामुळे आपण डबल स्टेजमध्ये केलाय, बरोबर.
बरोबर.
पण काय असतं, मेकॅनिकल असल्यामुळे कधी लहान मोठे पार्टिकल्स येऊ शकतात, तर ते एक सेम फॉर्ममध्ये आणण्यासाठी हे आपलं व्हायब्रोसिवर याच्यामध्ये जाळ्या असतात.
ओके. ओके.
आता आपल्याला जो आपल्या भागात जाळी पाहिजे, म्हणजे ज्या मेशमध्ये आपल्याला मसाला पाहिजे ती मेशची जाळी आपण यात लावली जाणार आहे.
ओके.
त्यानंतर याला दोन आउटपुट आहेत, म्हणजे एका आउटपुटमधून तुमचं फिनिश गुड जे चाळलेलं आहे ते निघणार आणि दुसऱ्या आउटपुटमध्ये दुसऱ्या आउटपुटमध्ये तुमचं वरचं जे पार्टिकल्स राहिलेले आहेत ते
हा, बरोबर. तुमचं म्हणजे ग्राइंडिंग प्रॉपरली झालेलं नाहीये, जसं की मिरची असेल त्यातली एखादी बी ग्राइंड होणार नाहीये, ओली जर असेल तर ती या ठिकाणी बाजूला निघणार आहे आणि ए क्वालिटीचा तुमचा मसाला समोर पडणार.
हो बाजूला निघणार आहे. हे क्वालिटीज.
बरोबर.
आता इथून तुम्हाला मी जसं सांगितलं की मिक्सर, आता मिक्सर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पूर्ण तरी तुम्ही मिक्सर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असल्यामुळे त्यात दाखवता येणार नाही.
ओके. ओके.
मिक्सरमध्ये तुम्ही इथून पुढे परत एक स्क्रू कन्व्हेअर लावून मिक्सिंग करू शकता. रिबन टाईपचं मिक्सर असतं ज्यामध्ये प्रॉपरली युनिफॉर्म होतो, प्लस गिअर बॉक्स असतो,
बरोबर. ओके. ओके. उद्योजक मित्रांनो, मी स्क्रीनवरती जो व्हिडिओ दाखवत आहे हा व्हिडिओ तुमचा रिबन टाईप मिक्सर मशीन असणार आहे, याच्यामध्ये मिक्सिंग होणार आहे. बरोबर.
प्रॉपरली मिक्सिंग होणार. म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला मी जसं सांगितलं की फूड ॲडिटिव्ह, फूड प्रिझर्वेटिव्ह अशा वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही त्यात इन्ग्रेडियंट्स टाकून तुमच्या मसाल्याची क्वालिटी वाढवू शकता आणि ब्रँड बनवू शकता. त्यासाठी ते मिक्सर.
बरोबर. आता या ज्या मशिनरीज बनतायत या मशिनरी कुठे बनवल्या जात आहेत आणि याचं लोकेशन काय आहे?
पुण्यामध्ये भोसरी एम I D C मध्ये एस ब्लॉकला आपली कंपनी आहे, P C K food tech solution private limited.
Okay.
मागच्या बारा वर्षापासून आपण मसाला उद्योग असेल, फूड प्रोसेसिंग, म्हणजे फूड प्रोसेसिंगमध्ये वेगवेगळे प्लांटमध्ये आपण काम करतोय. फक्त मसालाच नव्हे, आटा असन, क्लिनिंग ग्रेडिंग असन, बेसन, हळद, मसाला, पशु ॲनिमल फीड, म्हणजे ॲनिमल फीडमध्ये पण चांगल्या पद्धतीने आमचं काम आहे.
ओके.
महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात आम्ही प्लांट वेगवेगळे लावलेले आहेत पॅन इंडिया. आणि आमच्या कंपनीसाठी म्हणजे एकदम अभिमानाची गोष्ट म्हणजे सांगायची झाली तुम्हाला तर आता जो तुम्ही प्लांट बघितलाय हा तो आमचा म्हणजे नाबार्ड तुम्ही ऐकून असाल,
Okay. ओके. एक गव्हर्नमेंटची संस्था आहे मला वाटतं. बरोबर.
गव्हर्नमेंटची संस्था National Agricultural Bank Rural Development, म्हणजे भारतातल्या जे आपण ग्रामीण भाग आहेत त्यांना सातत्याने अग्रगण्य, म्हणजे त्यांना डेव्हलपमेंट करण्यात ही संस्था अग्रगण्य आहे, गव्हर्नमेंटने नेमलेली संस्था आहे.
Okay. हो. बरोबर.
त्या संस्थेसोबत आम्ही जुडले गेलो आहोत आणि त्या संस्थेसोबत काम करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं आहे. म्हणजे आमच्याकडून त्यांना हा मसाला प्लांट जो आपण पाहिलाय तो मसाला प्लांट त्यांच्याकडे जात आहे, म्हणजे कर्नाटकमध्ये जातोय हा प्लांट.
बरोबर. ओके.
आणि त्यानंतर त्यां दुसरा म्हणजे त्यांचा ज्वारी आटा, तो पण त्यांचा फुल एस एस मध्ये प्लांट आहे, तो जाणार आहे.
ओके. बरोबर.
हा पूर्ण प्लांट जो आहे परत सांगितल्याप्रमाणे फुल एस एस मध्ये आहे, stainless steel three not four, पूर्ण थिकनेस वगैरे, फिनिशिंग क्वालिटी.
स्टेनलेस स्टीलमध्ये. okay.
म्हणजे तुमच्या कोणत्याही व्ह्युअर्सला किंवा कोणाला उद्योजक होऊ करणाऱ्या व्यक्तीला की फूडमध्ये काम करायचंय भविष्यात, आता ही फूडमध्ये कंटिन्युअस लागणारी प्रोडक्ट आहे, थांबणारा नाही.
बरोबर.
जे जे इच्छा असेल बिझनेसमध्ये करायची, शंभर टक्के त्याने आपल्या कंपनीला व्हिजिट करावी. आपल्याकडे एक्सपर्टीज आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे टीम आहे फूड टेक्नॉलॉजी, जेणेकरून त्यांना संपूर्ण माहिती मिळेल, बारकावे लक्षात येतील आणि प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे तो यशस्वी होऊ शकतो आपल्याकडे आपल्यासोबत जोडल्याच्या नंतर.
बरोबर. ओके. बरोबर. बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर. म्हणजे एकंदरीत मशीन विकणेच नव्हे तर त्याबरोबर तुमचे सगळी माहिती देणे, त्यानंतर तुम्हाला पूर्ण प्रोसेस करून देणे, त्यानंतर आपण मशीन विषयी माहिती पाहिली.
शंभर टक्के. येस.
आता मशीन तर आपण देतायत, पण मशीन दिल्यानंतर आपली सर्व्हिस कशी असणार आहे? म्हणजे आमचे जे व्ह्युअर्स आहे, सपोज कोणाला हा प्लांट चालू करायचा आहे, त्यांनी आपल्याकडनं मशिनरीज घेतलेल्या आहेत, बट त्यांना विक्री पश्चात तुम्ही कशा प्रकारची सर्व्हिस देता त्याबद्दल काय सांगाल?
आता हा जो प्लांट आहे, एक तर सगळ्यात पहिले आम्ही कोणताही कस्टमर किंवा कोणताही उद्योजक यू करतोय हू करतोय त्याला शंभर टक्के एकदम गुड गायडन्स आमच्याकडून गेलं जातं. म्हणजे की बारकावे जे आहेत त्याचे, त्या बिझनेसचे बारकावे पहिले सांगितले जातात की काय बारकावे आहेत बिझनेसमध्ये.
बरोबर. ओके,
सगळ्यात महत्त्वाचं, मशीन्स विकले हे आमचं काम नाही, उद्योग उद्योजक घडवणे आणि उद्योजक उद्योग त्याचा चालणे हे आमचं वाक्य आहे. आणि त्याच्यामध्ये जे तुम्ही सांगितलं आफ्टर सेल, मशीन तुमच्या गेल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यानंतर तुम्ही कशी सर्व्हिस देता.
खूप छान.
हा पूर्ण प्लांट आहे.
बरोबर.
आता जो नाबार्डला जाणारे पूर्ण प्लांट जर गव्हर्नमेंट आपल्यासोबत करतंय तर आपल्या सर्व्हिसमध्ये म्हणजे आपण प्लांट लावल्याच्या नंतर पूर्ण मशीन्स चालवून दाखवणे, तुमचे जे पण तिथे हँडल करणारे लोक आहेत त्यांना ते ट्रेनिंग देणे की कोणतं मशीन कसं वर्क करतंय, त्यानंतर वर्क केल्याच्या नंतर तो मशीन्सचा प्रॉब्लेम बी काय येऊ शकतो आणि तुम्हाला लगेच तात्काळ सॉल्व्ह करत, कारण प्रोडक्शन थांबलं नाही पाहिजे, त्यासाठी सॉल्व्ह कसा करता आला पाहिजे ते देखील आपल्याकडून तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं.
ओके ओके ओके
जी कॅपॅसिटी आपण दिली ती पूर्ण प्रोडक्शन का काढून दाखवणे ही जबाबदारी पण आम्हीच घेतो. म्हणजे तुम्हाला पूर्ण प्लांट चालून दाखवणं, त्यातून प्रोडक्शन काढून दाखवणं, इथपर्यंत सगळी जबाबदारी आपली असते.
बरोबर.
शेवटी बिझनेस तुमचा असल्यामुळे विकणं तुमचं काम आहे. आपण तुम्हाला सहकार्य केलं जाईल की तुम्हाला विकायचे कुठे, पण शेवटी जाऊन विकणं तुम्हालाच, बाकी सगळं सहकार्य आपल्याकडून होईल तुम्हाला.
ओके, बरोबर. म्हणजे आपण पूर्ण सहकार्य करता आहोत.
यस
मशीन देणे, रॉ मटेरियलची माहिती देणे, फॉर्म्युलेशनची माहिती देणे, त्याचबरोबर तुमच्या लायसन्सची माहिती देणे. फक्त ग्राहकाला ते माल कुठे विकायचा हे लक्षात आलं पाहिजे आणि कसा विकायचा हे एक लक्षात आलं पाहिजे, त्याला विक्री करता आली पाहिजे.
येस येस सक्सेसफुलच झाला ग्राहक.
बरोबर. तर दिलेली सर्व माहिती तुम्ही खूप छान होती सर. अजून तुम्हाला आमचे जे कस्टमर आहेत त्यांना जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर मी तुमचा नंबर स्क्रीनवरती देतोय, तर तुम्हाला जरी कॉल आले आमच्या कस्टमर आमच्या व्ह्युअर्सचे तर त्यांना तुम्ही अचूक माहिती द्याल ही विनंती सर.
येस सर, शंभर टक्के तुम्ही नंबरही टाका, कंपनीचा ॲड्रेसही मेन्शन करा, ईमेल I D टाका.
बरोबर, नक्कीच.
चोवीस तास आपली कंपनी सदैव तत्पर आहे उद्योजक घडवण्यासाठी. तुम्ही कधीही कॉल केला तर आपल्याकडून तुम्हाला सहकार्य मिळेल, किंवा तुम्ही कम प्रत्यक्षपणे जर कंपनीला भेट दिली तर समोरासमोर जसा प्लांट सेट केलेला आहे तसा जर प्लांट सेट असला तर काय तुम्हाला पाहायला मिळेल, किंवा तुम्हाला प्रत्येक मशीन तर पाहायलाच मिळेल, जेणेकरून त्यांची क्लॅरिटी येईल पूर्ण.
बरोबर.
चालेल.
तर उद्योजक मित्रांनो, धन्यवाद, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.